नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपणाला माहीत आहे की NEET म्हणजे National Eligibility cum Entrance Test Under Graduate 2025 ही परीक्षा रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी होणारी आहे. आता या परीक्षेला लाखो विद्यार्थी बसत असतात आणि त्यामुळं जास्तीत जास्त परीक्षा केंद्र ही यावेळेस उपलब्ध करावी लागतात. आणि मे महिन्यामध्येच महाविद्यालयीन असेल किंवा विद्यापीठ स्तरावरच्या परीक्षांचं आयोजन केलं जातं. आणि राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी LLB 3 Years हा जो काही कोर्स असणार आहे, याची CET 3 मे व 4 मे 2025ला आयोजित केलेले आहे. त्यामुळं प्रश्न असा निर्माण झालेला आहे की त्या डिक्लेअर्ड केलेल्या शेड्यूलमध्ये CET सेलला परीक्षा घेणं अवघड आहे, कारण परीक्षा केंद्रच त्यावेळेस उपलब्ध नसल्यामुळं काही काही डिस्ट्रिक्टची सेंटर्स असे आहेत की LLB 3 Years या कोर्ससाठी विद्यार्थी संख्या जास्त असल्यामुळं जास्त परीक्षा केंद्रांची तिथं मागणी असणार आहे किंवा जास्त परीक्षा केंद्र तिथं उपलब्ध करावी लागणार आहेत. आणि त्यामुळं एकीकडं LLB 3 Years ही परीक्षा, CET 2025 ही परीक्षा रद्द करता येणार नाही आणि पुढं घ्यायचं म्हटलं तर विद्यापीठ आणि महाविद्यालयीन परीक्षा असल्यामुळं तेही शक्य नाही. आणि त्यामुळं राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी एक निर्णय घेतलेला आहे की जो काही शेड्यूल्ड यापूर्वी डिक्लेअर्ड केलेला आहे या LLB 3 Years परीक्षेचा, CET परीक्षेचा, त्याच्या एक दिवस अगोदर परीक्षा म्हणजे 2 मे 2025 व 3 मे 2025 या 2 दिवसामध्ये ती परीक्षा आयोजित केली जाणारी आहे. त्यामुळं हा जो काही तारखांमध्ये जो काही बदल झालेला असणार आहे, हा बदल विद्यार्थ्यांनी समजून घेणं अतिशय गरजेचं असणार आहे. कारण तुम्हाला ॲडमिट कार्ड मिळेल, पण तरी देखील तुमच्या डोक्यामध्ये जे 3 मे आणि 4 मे 2025 ही तारीख असणार आहे, त्याऐवजी आता आपण 2 मे आणि 3 मे 2025 या दोन तारखांना ती परीक्षा होणारी आहे. हा जो काही बदल झालेला आहे तो आपण CET sale या वेबसाईटवर गेला तर तुम्हाला ते सर्क्युलर इम्पॉर्टंट नोटीस म्हणून ते तुम्हाला निश्चितच पाहायला मिळेल. त्यामुळं ही जी काही अतिमहत्त्वाची न्यूज असणार आहे ती आपण आपल्या मित्रांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.